नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार आहे. आज आपण हाळी येथील गाय बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, बघू शकता गाई कमी आलेल्या आहेत. अशा प्रकारच्या आज गाई आलेल्या आहेत. मित्रांनो, जे चालू गायींचे बाजारभाव आहेत ते बघणार आहोत. ते बघण्या अगोदर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओमुळे फायदा होईल. बघून घ्या, अशा प्रकारे आज बाजारात गायी आलेल्या आहेत, बघू शकतात. आज अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा गाय बाजार आहे हाळी येथील, बघून घ्या मित्रांनो. व्हिडिओ हा खूप सुंदर होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर चला चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. हा, मग किती गाय आणल्या आज?
आज काय सहा गाय आणल्या.
सहा गाय आणल्या का?
हो.
बरं बरं. कोणत्या कोणत्यात?
हे तांबडी लाल कंधारी आहे का हे?
ही लाल कंधारी. किती महिन्याची गाभण ही?
हा, एकदम गरीब आहे काय, आठ दिवसात येते बघा.
बरं बरं, आठ दिवसात येईल.
हो.
बरं बरं. काय सांगते ह्याची किंमत?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. किती आहे आता?
आता दुसरा नाही.
दुधाला किती बरं ही?
तीन तीन लिटर दूध आहे.
तीन तीन लिटर दूध येईल.
हो.
बरं, बघू शकता मित्रांनो, लाल कंधार आहे.
एकदम शांत, एकदम गरीब, एकदम गरीब आहे.
बरं बरं. दुधाला काढू द्यायला हे गरीब. बरं, बघून घ्या मित्रांनो मागून पण.
हा, बघा घ्या का काय दावा धरायचा नाही, मोरकी धरायचा नाही, काय नाही, एकदम शांत हो का.
बरं, बघून घ्या मित्रांनो, एकदम शांत आहे गाय.
हा.
दावा मोकळं सोडून.
हो.
दुसऱ्या कोणत्या आहेत आपल्या गाई?
बघा हे दोन तीन, हे पाच सहा ते सगळे.
बरं बरं. पलीकडली आपल्यावालीच का?
हा, त्याला तांबडे एक आहे जांभली गुलाब आहे.
तिची काय सांगायची? ही आपल्यावालीच का इकडली? काय सांगायची हिची किंमत?
आपले नाही, दुसऱ्याचे.
दुसऱ्याची का? ही ही आपल्यावाली.
आपले
हिची काय सांगायलीत?
छत्तीस म्हणलं.
छत्तीस. किती महिन्याची गाभण ही?
या इथे आता आठ दहा दिवसामध्ये
आठ दहा दिवस घेईन. दुधाला किती आहे?
जरा तीन तीन लिटर राहते.
किती वेळ येते हिचं आता?
आणि तिसरा आता आहे.
तिसरं येते का?
हम्म, एकदम गरीब आहे, कोणी काही करू.
बरं. किमतीला काय म्हणली ही?
छत्तीस म्हणलं.
छत्तीस. बरं, सांगायची छत्तीस, द्यायची किती होईल फायनल?
दिवस होतेच परत.
बरं, कमी जास्त होईल. दुसरी कोणती आहे? हिची काय सांगायचं मामू?
याचे का?
हा,
याचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
थांब ग.
बरं, किती आहे ही आता?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्याने का?
हो.
दुधाला किती ही?
एकदम गरीब आहे हो का हे बी.
बरं बरं. ही गरीब आहे, बघून घ्या मित्रांनो, पूर्ण गरीब आहे.
हो, एकदम गरीब.
किती महिन्याची गाभण ही?
एक पंधरा दिवस घे.
पंधरा दिवस घेईन.
हो.
बरं, काय सांगितली हिची?
याचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार सांगायची बत्तीस, द्यायची काय होईल फायनल?
हो. देऊत का तर कमी जास्त करून.
करून देणार कमी जास्त करून.
हो.
ठीक आहे, चालेल. ह्याचे काय सांगायचे?
याचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार. ही किती वेळ आता?
हो. हे दु- दुसऱ्या ना.
दुसऱ्याने का?
हो.
बरं बरं. दुधाला किती ही?
हे दुधाला दोन दोन देईल बघा.
दोन दोन लिटर देईन दूध. बघून घ्या मित्रांनो, काळा पांढरा कलर आहे गाईचा आणि ही वानेरा कलरमध्ये आहे.
ही आपल्यावाली एक
हा हो, हे बी आपली.
हिचे काय सांगायचे?
याचे चाळीस हजार.
चाळीस हजार सांगायचे. बरं, दुधाला कि दुधाला किती ही?
हे बी हे बी गरीब. हे सध्या आता हे काल येईल आहे, दोन दोन लिटर दूध आहे.
पूर्ण गरीब आहे. बरं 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 दोन दोन लिटर दूध आहे.
हा, एकदम गरीब आहे.
खाली काय आता?
हे गोर आहे.
गोर आहे का?
हो
बघू शकता मित्रांनो, गोरं दिलेलं आहे, लाल कंदरमध्ये आहे.
हो हो का, हे एक आहे गोऱ्याची, मोठं गोऱ्याची.
हिचे काय सांगायले? बरं, हिचे काय सांगायले?
याचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार. बरं, आता ही किती नाही ही?
हे दुसऱ्या नाही, दोघा एक गोर आहे मोठा त्याला.
दुसऱ्या नाही का? हे गोरे का खाली?
हो,
दूध किती आली सध्या आता मग?
आता सध्या दोन दोन आहे.
दोन दोन लिटर आहे दूध.
हो,
बघू शकतात मित्रांनो, दोन दोन लिटर दूध आहे. गरीब बघा ही.
एकदम गरीब आहे.
बरं बरं, दुधाची गॅरंटी काढू देण्याची पूर्ण गॅरंटी राहील.
हो, दुधाची गॅरंटी, वासरू समोर बांधून काढून द्यायची.
बरं बरं, पूर्ण गॅरंटी राहील तुमच्याकडं.
हो,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव सय्यद ताहेर आहे.
हां, हळी.
हळी.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चौतीस अठरा सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव तेवीस चौतीस अठरा सत्त्याण्णव. हो, खात्रीशीर दूध काढून घेऊन जायचं, समोर वासरू बांधून घेऊन जायचं.
पूर्ण खात्रीशीर मिळून जाते आपल्याकडे गाई? पूर्ण खात्रीशीर देणार.
हा, लात मारले तर परत घेणार.
जर लात मारली काही झालं वापस बी घेणार, परत घेणार. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे यांच्याकडे आज गाय आहे इथं.
हो,
भैया, कोण्या गावची गाय?
घेतलीच.
तिथलीच आहेत का? किती महिन्याची गाभण आहे? नऊ महिन्याची का? बरं, पहिला रूप काय काय सांगा किंमत?
पहिलं किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर पंचावन्न अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न चौऱ्याण्णव
सत्याहत्तर पंचावन्न अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न चौ किती शेवटची? चौऱ्याऐंशी का?
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव. ठीक आहे. नाव काय आपलं?
बालाजी.
नाही हो भाऊ, तुम्ही जे करता तेच आम्ही करता. मी यांच्या महिनाभर ठेवलो का नाही? गोरीच चाळीस हजार.